पावसाबरोबर येतो इन्फेक्शन्स आणि आजारांचा धोका. म्हणून घरामध्ये वापरा डेटॉल अँटीसेप्टिक लिक्विड, जे आहे इंडियन मेडिकल असोसिएशन मान्य. त्याची एक बाटली देते शंभर हजार पसरवणाऱ्या जर्म्सपासून संरक्षण. ज्या घरांमध्ये रोज डेटॉल वापरले जातं तिथे लोक कमी आजारी पडतात.
Bye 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 bye. Hi hi Deepa, hi. Bye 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 bye. एक नंबरला लाईक. खूप खूप स्वागत आहे दीपा. नमस्कार. झालं का जेवण, स्वयंपाक? आज लय नवल झालं दीपा चालू करायला आणि यायला. माय माय माय. कुठून दिवस निघाला बाई, आवाज देऊ दिली नाही आज दीपाने. झाला का गा दीपा स्वयंपाक, जेवण? दीपा बोल, खूप खूप स्वागत आहे. हाय हाय, नमस्कार. लाईक डन, मला दिसली, thank you, धन्यवाद दीपा, मनापासून thank you आणि धन्यवाद. वाट बघत बसली होती का काय की माय लाईव्हची दीपा? हो ना दीपा? श्यामाताई कधी चालू कर लाईव्ह असं वाटत होतं का? का उगाच मी पण वाटाले मला आज, कारण लवकर आल्यामुळं. ब- का बनवू आहे ताई जेवायला? जेवायला जेवायलाच बाकी आहे आज. हो का? वा, खूप छान, खूप छान दीपा. लवकर बनवलीस बाई, बरं केलीस आज. मग काय तर जेवण पण लवकर करायचं का दीपा? माझं झाले बघ साडेसात, सातला जेवण. सातारचा दादाची लाईव्ह वरती होते ताई. होता का चालू सातारच्या वाघाची दादाची? <laughs> हा दीपा, मला काही दिसलीच नाही ग. म्हणलं चला, म्हणलं आता सातला दहा मिनिट काय चालू करा. की तो दीपा, दीपा बोल. तो लवकर नव्हतं येत ताई, ती लवकर ये नाही तर येत ताई. हो ग दीपा, हो. लाईक केली होतीच की ग, कुठे गेली दीपा लाईक केलेली? दीपा नेट नेट फिराले का ग? नेट टाकून चालू करू का मग? हो, चालू होतं सातारच्या दादाची लाईव्ह ताई. हो का दीपा? नेट फिरते का दीपा, मला एकदा सांग, नाही तर आताच बंद करते आणि नेट टाकून घेते मग. आणि नेट टाकून घेते मग.
बोला बोला, लाईक करा, कमेंट करा. हो चालू होत सातारच्या. दीपा दीपा मला सांग, नेट चालते का नाही का? टाकू टाकून चालू करू का? मग घंटा दीड घंटा तर चलावं. दोन आहेत ना. हो फिरत आहे थोडं थोडं ताई. मग थांब दीपा, मी काय करते, बंद करते लाईव्ह आणि नेट टाकून चालू करते. दोनच मिनिट. आता नाही फिरत ताई. हो का ग? तेच म्हणलं का टाकून हे करू. Thank you, धन्यवाद दीपा, मनापासून thank you. बोला बोला भावानो, लाईक करा, कमेंट करा. डोकं दुखाले बघ दीपा आज. डोकं डोकं दुखतंय. नाही फिरत. चहा पण पेल नाही, जे पण चहा केलं नाही. चहा पिऊ काही की करू. फिरत आणि हे थोडं थोडं ताई. बोला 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 भावानो, लाईक करा, कमेंट करा. अगं दीपाला एक दाखवतोय, बंद होत करते. तू केली होती एक? असं का करायला का युट्यूब वालं? इथं आलं डोक्याला बघ युट्यूब वालं का असं करा. चहा घ्या थोडासा एकदा ताई. होय बघ, डोकं दुखाले. चहा करूच काय की दीपा. मला एक लाईक केली आहे की दीपा? मला दिसत नाही बघ. मग दिसली पण आता दिसत नाही. असं का करायला की बघ. एक लाईक केली होती ताई. सकाळी अमोलदादाची लाईव्ह चलत नव्हती. अमोलदादांनी लाईव्ह घेतली होती. सुरुवात तर गाडीवरच केली होती. <laughs> गाडीवरच जात जात लाईव्ह घेतले तर. आणि नंतर मग अमोलदादाचा नुसतं गोल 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 फिरत होत.
दिसून काय दिसना आत्ता लाईक ताई. आता दिसाली बघ. <laughs> असं का करायले ग युट्यूब वाले? कधी दाखवाले कधी नाही. हो, मला पण. बंद करून परत चालू करा ताई. होय ग दीपा, तसंच करते. बंद करते आणि चालू करते.